असे काही पदार्थ आहेत जे वयोगटाच्या व्यक्तीसाठी चांगले असतात. विशेषतः वाढत्या वयानुसार बऱ्याच आजारांची भीती असते. आता जर ठराविक वयात आरोग्याची काळजी घेतली नाही तर ते मागात पडते. आहाराची विशेष काळजी घेणे महत्त्वाचे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या वयात कोणता आहार शरीरासाठी योग्य आहे. जसजसे तुम्ही मोठे होतात तसतसे तुमचे शरीर अशक्त होत जाते. त्यामुळे अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. तुमच्या वयानुसार आहारामध्ये बदल केला तर तुमचे आरोग्य नक्कीच चांगले राहू शकते. शरीराच्या गरजा आणि त्यासाठी लागणारे पोषण वयानुसार बदलते. साठ वर्षाच्या वृद्धाला वीस वर्षाच्या वृद्धासारखे अन्न खाण्यास संकोच वाटत नाही. त्यामुळे विशिष्ट वयानुसार आहारामध्ये बदल करावा लागतो. वयाची वीस वर्षे या वयात तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली असते. त्यामुळे वयानंतर कोणत्याही आरोग्य समस्या उद्भवली तर ती उपचार करण्यास योग्य आहे. तरुण शरीरात त्यापासून सुटका होण्याची शक्यता जास्त असते. या वयात हाडे आणि स्नायूंचा वि विविध झपाट झपाट्याने होत असल्यामुळे किंवा त्या काळात आहार घेणे खूप महत्त्वाचे. या वयात तुमचे शरीर खूप सक्रिय असल्याने तुमच्या शरीराला प्रथिने, कॅल्शियम, लोह आणि कार्बोहायड्रेटची आवश्यकता असते. त्यामुळे आहारामध्ये धान्य, सुकामेवा, फळे, भाज्या, दूध, दही यांचा समावेश असावा. वयाचे तीस वर्ष या वयात करिअर, नोकरी, लग्न अशा अनेक जबाबदारी आहेत. त्यामुळे याचा मानसिक आणि शारीरिक बदल होतात. या काळात जीवन स्थिर राहण्यासाठी खूप प्रयत्न करतो. अशा बदलामुळे तुमचा खूप ताण येतो. अशा वेळेस शरीराच्या पोषणासाठी आवश्यक असलेले पदार्थ उदाहरणार्थ अंडी, ऑलिव्ह ऑइल, भाज्या, फळे, कमी चरबीयुक्त पदार्थ यांचा समावेश करावा. वय वर्षे चाळीस या काळात तुमच्या आयुष्याचा अर्धा टप्पा पार केला जातो. आयुष्यात अनेक चढउतार येतात. आरोग्याच्या काही समस्या निर्माण होऊ लागतात. चयापचय, लोहाची कमतरता, रक्तदाब, मधुमेह, हाडे दुखणे इत्यादी तक्रारी वाढू लागतात. या काळात व्यक्तीची पचनशक्ती आणि काही प्रमाणात बिघडते. वजन नियंत्रित ठेवण्याचे आव आवाहन केले जाते. त्यामुळे या काळात कोबी, ब्रोकोली आणि इतर सर्व भाज्या खा. लसूण, कांदा, हळद, ऑलिव्ह ऑइल इत्यादी हृदय निरोगी पदार्थ खा. ओमेगा थ्री गर्भधारणे दरम्यान अतिशय उत्तम आहे. वय वर्ष पन्नास. इतक्या वर्षाच्या धावपळीनंतर शरीर शरीर वयाच्या पन्नास नंतर थकायला लागते. या वयात दात दुखतात, केस पांढरे होतात. त्यामुळे या काळात आहारामध्ये लक्ष देणे आवश्यक. त्यामुळे या काळात फायबर, झिंक, प्रथिने, ब जीवनसत्व आणि भोपळा जास्त खावा. शक शक्यतो बाहेरचे अन्न पदार्थ खाणे ते टाळा. आपण वयोमानानुसार आहारामध्ये बदल बदल करावा. आपल्या आरोग्याची काळजी राखा व आपले आरोग्य निरोगी ठेवा.